क्वालिटी इचलकरंजीमध्ये प्रथमच. छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची. महाराष्ट्र शासन व Bar Council of India, Delhi मान्यताप्राप्त. प्रशस्त मूट कोर्ट, विद्यार्थी सहाय्यक केंद्र, मोफत कायदेशीर सहाय्यक केंद्र, लॉ कॉलेज आता आपल्या शहरात. इचलकरंजी परिसरात पहिल्यांदाच विधी शिक्षणाची सुवर्ण संधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुसज्ज आणि दर्जेदार विधी महाविद्यालय आता कोरोची येथे सुरू होत आहे. कायदा व बीसीआय मान्यताप्राप्त महाविद्यालय, अनुभवी व कायदेतज्ञ प्राध्यापक, मूट कोर्ट, मॉक ट्रायल्स व न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व इंटर्नशिप संधी, मोफत कायदेविषयक मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रम. कायद्याचे शिक्षण आता सर्वांसाठी. बारावी नंतर थेट पाच वर्षांचा course B A L L B. कोणत्याही शाखेतील पदवीधरांना तीन वर्षांचा कोर्स एल एल बी. कोणत्याही वयात कधीही कायद्याचे पदवीधर होता येते. बन प्रवेश सुरू, आजच नाव नोंदवा. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची, ता हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, इचलकरंजीपासून अवघ्या काही मिनिटांवर. संपर्क: नऊ नऊ सहा शून्य आठ शून्य दोन तीन एक आठ, नऊ नऊ दोन दोन आठ तीन सहा आठ सात, चार चार नऊ चार आठ तीन शून्य सहा सहा पाच चार, चार नऊ दोन एक शून्य दोन तीन एक सहा. कायदा शिकून समाजसेवा करा. यशस्वी भविष्याची वाट येथेच सुरू.
केंद्र सरकारच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ड्रीम प्रोजेक्टमधून देशभरात पीएम ई बस सेवेचं काम सुरू आहे. या योजनेतून इचलकरंजी शहराला वीस बसेस मंजूर झाल्या आहेत. या ई बसेस शासननियुक्त ठेकेदारांमार्फत चालवण्यात येणार असून चालक ई बस सेवा ठेकेदार उपलब्ध करून देणार आहे. यासाठी महापालिकेनं सोलगे मळ्यात सुमारे पाच कोटी दहा लाख रुपये खर्चाच्या बस स्थानकासाठी जागा निश्चित केली आहे. या जागेवर बस स्थानक, चार्जिंग स्टेशन होणार आहे. या कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यावर प्रत्यक्ष कामालाही सुरुवात झाली आहे, परंतु हे काम अत्यंत संथगतीनं सुरू आहे. या कामाला एक वर्षाचा कालावधी होता, त्यापैकी दहा महिने संपले तरी बहुतांश काम शिल्लक आहे. त्यामुळे या कामाला गती देऊन वेळेत काम पूर्ण करावं. तसंच या ई बसेसचे वाहक महापालिका भरून घेणार आहे. त्यासाठीही आवश्यक बाबींची पूर्तता करून शहरवासियांना पीएम ई बस सेवेचा लाभ देण्याची मागणी भाजपचे शहर उपाध्यक्ष दाभोळे यांनी आयुक्त पाटील यांच्याकडे केली.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.